आज दिनांक 18 सप्टेंबर 2023, Gram panchayat Yewli, तालुका हदगाव येथे लोकसहभागातून अंगणवाडी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आता आपण अंगणवाडी क्रमांक 3मध्ये आलो आहोत. या ठिकाणी खांजोडे पेंटर उमरी जहागीर, इकडे बघा, हे अतिशय छान या ठिकाणी मनुष्याचं चित्र काढत आहेत. मुलांचं त्यांचे बॉडी पार्ट या ठिकाणी ते आता लिहिणार आहेत. आणि अतिशय छान असे या ठिकाणी सगळ्या म्हणी, आपल्या दिशा, महिने, पक्ष्यांचे सर्व चित्र, ABCD, अ आ इ, महिने, मराठी महिने, इंग्रजी महिने, फुले, फळे, भाज्या, आकार, चौकोन, वर्तुळ, विशेष म्हणजे प्रार्थना. अतिशय सुंदर काम या ठिकाणी सगळं केलं आहे.
सेवा अंगणवाडीला सेवा लागणार.
आणि अंगणवाडीच्या जे सेवा आहेत ते पण या ठिकाणी जे आपण देतो उद्दिष्टे, ते सर्व या ठिकाणी या भिंतीवर, बोलक्या भिंती या ठिकाणी बनवले. अतिशय छान या ठिकाणी हे काम चालू आहे. येवलीचे सरपंच सौ शीतल गजानन कंठाळे या ठिकाणी हे स्वतः जातीनं या ठिकाणी काम बघत आहेत. पेंटर साहेब चांगलं काम करतात, त्यांचं बी या ठिकाणी धन्यवाद. तसेच गावकरी मंडळीचं मनापासून लोकसभामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचंही धन्यवाद.